नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कोकणातली एकदम फेवरेट रेसिपी आहे ती बनवतोय, ती म्हणजे आंब्याचं रायतं. तर इथे बघा मी रायवळ आंबे म्हणजेच गावठी आंबे, कलमी नाही, साधे जे आंब्याला लागतात ना ते आंबे घेतलेत आणि ते मी उकडत ठेवलेत स्वच्छ धुवून. इथे वाटण बघा रायत्याला लागणार ते आपण तयार करतोय. तर खोबरं घेतलंय, हा मी मच्छी मसाला घेतलाय, हिरवा मसाला, आणि त्याच्यात थोडीशी मेथी टाकते, थोडीशी हळद टाकते आणि छान असं वाटण बारीक वाटून घेते मी. हे बघा, तर मस्तपैकी आपण पाणी टाकून वाटण वाटून घेतले. आंबे आपण उकडून घेतलेत, पाणी टाकून दिलं मी त्यातलं. आणि आंब्यामध्ये ना बरेच प्रकार असतात, तर त्यातलाच हा प्रकार. काही आंब्यांना खूप रस असतो, असा रसाळ आंबा असतो, आणि काही आंबे असतात त्यांना रस कमी असतो, म्हणजेच तो कापा आंबा असतो. फणसाचं जसं असतं तसंच काही आंब्यामध्ये पण असतं. तर इथे बघा मी सालातून रस काढण्याचा प्रयत्न करते, म्हणूनच मी उकडून घेतलेत. नाही उकडले तरीसुद्धा चालतात. दोन्ही प्रकारे आपण करू शकतो. एक तर आंब्यांना उकडून घेऊ शकतो, नाहीतर मग कच्चे असे सोलून टाकले तरीसुद्धा रायतं हे चांगलंच बनतं, म्हणजे चवीला छानच बनतं. मी दोन्ही प्रकारे बनवते. तर आज मला थोडा ह्याच्यातला रस कमी वाटला म्हणून मी त्यांना थोडंसं उकडून घेतले. तर आता उकडून घेतलेले सगळे आंबे आपले सोलून झाले आहेत. आणि इथे बघा आपण थोडंसं मीठ आणि गूळ लावून ठेवतोय त्याला. आणि हे आंबे आहेत ना, हे थोडेसे पिळून घ्यायचे, मग ह्याच्यातला जो रस आहे ना तो निघणार. आणि थोडा सालांचा रस आहे ना सालामध्ये, तो चमच्याने आता मी काढून घेणार आहे. तर तो पण काढून घेते, म्हणजे थोडी ग्रेव्ही छान होईल अशी दाटसर. तर इथे बघा फोडणी देते मी. पॅनमध्ये मी टाकली मोहरी, चांगली तडतडल्यावर हिंग टाकते मी ह्याच्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता टाकते आणि छान अशी फोडणी तयार करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे आपण कढीपत्ता टाकलाय बघा आणि मस्तपैकी फोडणी आपली तयार झाली आहे. त्याच्यात आपण जो आंबा गूळ लावून ठेवलेला होता तो ओतलाय. थोडासा आंबा मी असा पिळून घेतला, त्याच्यामुळे ग्रेव्ही पण छान आली आहे. आणि थोडं सालामध्ये ना रस होता सगळा हा आंब्याचा, तो पण टाकलाय याच्यामध्ये. तर मस्तपैकी दाटसर असा आंब्याचा रस आलाय बघा. आणि हे आपण थोडंसं वाटण करून घेतलेलं, तर ते सुद्धा आपण त्याच्यात ओततोय. भांड्याला जर वाटण असेल तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी पण टाकायचं आहे. आपण आता आंब्यांना थोडं मीठ लावून ठेवलेलं, तर थोडंसं मीठ आपण नंतर टाकूया. इथे बघा मी व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण मिक्स करून घेते. आणि आंबा जो निवडाल तो आंबट गोड असेल ना तर रायतं अगदी अप्रतिम बनतं. आणि मेन म्हणजे ह्याच्यातलं गूळ जो आहे तो कधीच विसरू नका. गुळाशिवाय रायत्याला चवच नाही, त्यामुळे गूळ हा घालायचा. आता तुमच्यावर आहे किती कमी जास्त घालायचा तो, म्हणजे तुम्हाला कसं आवडतं ते, पण गूळ हा घालायचाच. तर इथे आता आपण उकळी काढण्यासाठी झाकण ठेवलंय एक थोडीशी उकळी घेतली आणि जरा हा याच्यातला जो रस आहे तो दाटसर झाला. रायतं जरा घट्ट पाहिजे, पातळ नको. चवीपुरतं मीठ मी थोडंसं अजून वाढवलं आहे बघा. आणि तसंही आपलं रायतं छान असं घट्ट बनत चाललं आहे बघा. थोडंसं घट्ट करून घ्यायचं आणि रायत्याबरोबर तुम्ही चपाती, भाकरी, भात म्हणजे दोन घास तुमचे तर जास्तच जाणार आहेत. तर असं मस्तपैकी अप्रतिम रायतं बनलेलं. आणि मी यावेळेस थोडं लेटच केलं, कारण काय झालं, आजूबाजूला आंबे मिळायचे, खूप सारी झाडं होती. पण आता काय झालं आहे, माळ पूर्ण तोडला गेला आहे. आता इथे सिमेंटची जंगलं बनणार आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूला मला असं रायवळ म्हणजे हे गावठी आंब्याचं झाडच नाही आहे, त्याच्यामुळे आंबे मिळाले नाही. बाजारातून विकत आणायला वेळ झाला, मग हे विकतचेच आणलेले आहेत, पण छान मिळाले आंबे मला. आणि मस्तपैकी त्याची ग्रेव्हीसुद्धा तयार झाली बघा. तर असं आंब्याचं रायतं तयार करा. धन्यवाद.